नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाहाच्या आई कुठे काय करतेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. या मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. या मालिकेतील लोकप्रिय पात्र अनिरुद्ध म्हणजेच अभिनेते मिलिंद गवळी लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहावर पुन्हा एकदा त्यांचं कमबॅक होणार आहे. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेत ते एक दमदार भूमिकेत दिसणार आहे. मिलिंद लवकरच स्टार प्रवाहावर नव्याने सुरू झालेल्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत दिसणार आहे. माजी समाज कल्याण मंत्री यशवंतराव भोसले ही भूमिका ते साकारणार आहेत. मालिकेत सध्या पार्थ नंदिनीच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. या धामधुमीत यशवंतराव भोसलेच्या एंट्रीने कथानकात नवा ट्विस्ट येणार आहे. आता त्यांचं पात्र सकारात्मक आहे की नकारात्मक हे त्यांची एंट्री झाल्यावरच समजेल. मात्र मालिकेला एक नवा ट्विस्ट येणार आहे. या भूमिकेविषयी सांगताना मिलिंद गवळी म्हणाले, जवळपास 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा सेटवरचं वातावरण अनुभवतोय. अनिरुद्ध या पात्रावर प्रेक्षकांनी मनापासून प्रेम केलं. आजही प्रेक्षक या पात्राला विसरले नाहीत. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील भूमिका खूप वेगळी आहे. माजी समाजकल्याण मंत्र्याची ही भूमिका मी साकारत आहे. यशवंतराव भोसलेच्या येण्याने मालिकेत नेमका कोणता धमाका होणार हे प्रेक्षकांना लवकरच कळेल. मी सुद्धा हे पात्र साकारण्यासाठी प्रचंड उत्सुक आहे.